मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज आपल्या या व्हिडिओ लेक्चरमधून आपण जाणून घेणार आहोत career opportunities in medical field, म्हणजेच वैद्यकीय क्षेत्रातील करिअरच्या संधी याविषयीचं चिंतन आपण या व्हिडिओ लेक्चरमधून करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपला चॅनलचा उद्देशच आहे की ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना मोफतमध्ये वेगवेगळ्या क्षेत्राची माहिती मिळणे, ग्रामर, इंग्लिश ग्रामर असेल, स्पोकन इंग्लिश असेल, या सर्वांची माहिती मिळवणे या हेतूतून आपण चॅनलवर वेगवेगळा कंटेंट आणत असतो. तर मित्रांनो, आता आपण करिअर अपॉर्च्युनिटी इन मेडिकल या विषयावर चिंतन करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला हे अगोदर जाणून घ्यायचं आहे की आपल्या ग्रामीण भागातल्या पालकांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये एक गैरसमज आहे की MBBS, BAMS किंवा BHMS एवढंच मेडिकल फील्ड आहे. पण मित्रांनो, याही व्यतिरिक्त अनेक क्षेत्र आहेत, मेडिकलशी रिलेटेड क्षेत्र आहेत की ज्यांचा आपण आपल्या करिअरसाठी विचार करू शकतो. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की वैद्यकीय क्षेत्रच का, मेडिकल फील्डच का, हे आपल्याला जाणून घ्यायचंय. तर मेडिकल फील्डच का, तर कारण मित्रांनो, आरोग्य क्षेत्रामध्ये व्यावसायिकांची मोठी मागणी सध्या आहे. कारण आपण पाहतो की भारताची प्रचंड लोकसंख्या आहे आणि या लोकसंख्येला वैद्यकीय क्षेत्रातील मनुष्यबळाची कमतरता जाणवत आहे. नवे नवे आजार येतात आणि अशा वेळी आपल्याला वैद्यकाकडे किंवा डॉक्टरकडे जाण्याची आवश्यकता असते आणि म्हणून मग या फील्डची सध्या मोठी मागणी आहे. त्याचबरोबर नोकरीची स्थिरता आहे. खाजगी आणि शासकीय क्षेत्रामध्ये आपल्याला नोकरीच्या भरपूर संधी उपलब्ध आहेत. आणि मित्रांनो, ज्यांना कुणाला समाजाची सेवा करायची आहे, ज्यांना वाटतं की आपल्या हातून समाजाची काहीतरी सेवा झाली पाहिजे, आपण ज्या समाजामध्ये जन्मलो आहोत त्या समाजाचं आपण काही देणं लागतो, तर या हेतूने येणाऱ्या लोकांसाठी समाजाची सेवा करण्याची संधी या क्षेत्रामुळे मिळत असते. त्याचबरोबर शिकण्याची आणि प्रगतीची संधी आहे. म्हणजे वैद्यकीय क्षेत्रामध्ये नवे नवे संशोधन होत असतात आणि त्या संशोधनामध्ये आपल्याला काम करण्याची संधी या क्षेत्रात गेल्यानंतर मिळत असते. आणि आरोग्य क्षेत्रात जे सार्वजनिक आरोग्य आहे, जसं ग्रामीण भागामधला किंवा दुर्गम भाग आहे, त्या भागामध्ये आपल्याला वैद्यकीय सेवा देता येतात. म्हणजे सार्वजनिक आरोग्य क्षेत्रामध्ये नोकऱ्या सुद्धा आपल्याला या क्षेत्रामध्ये गेल्याच्या नंतर मिळू शकतात. तर मित्रांनो, हे आरोग्य क्षेत्र का निवडायचं याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेतलं. मित्रांनो, की आता आपण असे काही कोर्सेस पाहूया की असे काही डिप्लोमा आहेत की जे 10वी नंतर करता येतात. 10वी नंतर करता येणारे मेडिकल फील्डशी रिलेटेड डिप्लोमा कोर्सेस कोणते कोणते आहेत, तर त्यातले काही महत्वाचे आणि मोजकेच आपण जाणून घेणार आहोत. तसं आपण भरपूर मेडिकलचं क्षेत्र खूप मोठं आहे, पण ते सर्वच काही आपल्याला या व्हिडिओमधून जाणून घेणं शक्य होणार नाही. मग वेळेच्या अभावी आपण काही मोजके फील्ड आहेत जे महत्वाचे आहेत त्या फील्डबद्दल किंवा त्या कोर्सेस बद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर 10वी नंतर जो पहिला कोर्स आहे तो म्हणजे CT scan technician. तुम्हाला माहिती आहे, CT scan machine चालवण्यासाठी जे टेक्निशियनची आवश्यकता असते आणि डॉक्टरांना मदत करणारे हे टेक्निशियन्स असतात, म्हणून CT scan technician हा कोर्स आपण 10वी नंतर करू शकतो. त्यानंतर DMLT चा कोर्स आहे. DMLT म्हणजे diploma in medical lab technicians, हा 10वी नंतरचा कोर्स आपल्याला करता येतो की जे या क्षेत्रातले लोक आहेत की जे रक्त, लघवी, थुंकी यांच्यापासून रोगाचं निदान लावण्यासाठी डॉक्टरांना मदत करत असतात. त्यानंतर आहे सॅनिटरी इन्स्पेक्टर. हाही 10वी नंतर करायचा कोर्स आहे. तर सॅनिटरी इन्स्पेक्टर म्हणजे स्वच्छता निरीक्षक. आपण पाहतो की सार्वजनिक क्षेत्रात जी काही स्वच्छता आहे त्या स्वच्छतेचं निरीक्षण करणे किंवा मग एखादं हॉस्पिटल असेल तर त्या हॉस्पिटलची स्वच्छता याबद्दलचं निरीक्षण करणे यासाठीचं हे पद आहे की सॅनिटरी इन्स्पेक्टर महानगरपालिकेमध्ये सुद्धा या नोकऱ्या असतात. त्यानंतर आहे पॅथॉलॉजी टेक्निशियन. पॅथॉलॉजीमध्ये काम करणारे जे काही मशीन हाताळण्यासाठी जे टेक्निशियन आवश्यक असतात तर त्यासाठी आपल्याला पॅथॉलॉजी टेक्निशियन हा 10वी नंतरचा कोर्स करता येतो. त्यानंतर आहे नर्सिंग केअर असिस्टंट. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो की जे मुंबई, पुणे सारखे मोठे मोठे शहर आहेत तर त्या मोठ्या शहरांमध्ये तिथल्या लोकांना वेळ नसतो आणि मग ते आपल्या घरातील वयोवृद्ध लोकांची काळजी घेण्यासाठी नर्सिंग केअर असिस्टंट ठेवत असतात. मग ते खाजगी क्षेत्रातील वेगवेगळ्या हॉस्पिटलकडून ते मनुष्यबळ मागवत असतात. मग नर्सिंग केअर असिस्टंट हा कोर्स आपल्याला 10वी नंतर करता येतो. त्यानंतर आहे रेडिओलॉजी टेक्निशियन. तुम्हाला माहित आहे की अल्ट्रासोनोग्राफी वगैरे ज्या काही मशीन हाताळण्यासाठी जे मनुष्यबळ लागत असतं तर त्यासाठीचा हा रेडिओलॉजी टेक्निशियन कोर्स आहे. त्यानंतर आहे आपल्याला OT technician म्हणजे ऑपरेशन थिएटर टेक्निशियन किंवा OT assistant हा जो कोर्स आहे तर तो कोर्स करून आपण जेव्हा ऑपरेशन थिएटरमध्ये डॉक्टरांना वेगवेगळे साहित्य देण्यासाठी, त्यांना ऑपरेशनमध्ये मदत करण्यासाठीचा हा कोर्स आहे. आणि माझ्या माहितीनुसार आमच्याच महाविद्यालयाचे काही विद्यार्थी आहेत की ज्यांनी हा कोर्स केला होता तर ते आज लाखो रुपये कमाई करत आहेत. त्यानंतर आहे मित्रांनो डायलिसिस टेक्निशियन्स. वाढते किडन्यांचे आजार आणि रुग्णांना द्यावी लागलेली डायलिसिस, मग या मशीन हाताळण्यासाठी डायलिसिस टेक्निशियन्स हा कोर्स 10वी नंतर करता येतो. एक्सरे टेक्निशियन आहे आणि MRI technician असे वेगवेगळे 10वी नंतरचे कोर्सेस आहेत. याही व्यतिरिक्त भरपूर कोर्सेस आहेत, पण काही मोजकेच आपण वेळेअभावी या 10वी नंतरचे कोर्सेस बद्दलची माहिती जाणून घेतली. हे कोर्सेस आपल्याला नजीकच्या आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी आपल्याला ह्या कोर्सची वेगवेगळे महाविद्यालय आहेत तर त्या ठिकाणी आपण आपला प्रवेश करून हे कोर्स, डिप्लोमा कोर्सेस 10वी नंतरचे करू शकता. त्यानंतर मित्रांनो आता आपण जाणून घेऊया की 12वी नंतर कोणते डिप्लोमा कोर्सेस आहेत की जे आपल्याला या मेडिकल फील्डशी रिलेटेड आहेत आणि या क्षेत्रामध्ये येण्यासाठी आपल्याला मदत करू शकतात. तर मित्रांनो त्यातला पहिला डिप्लोमा आहे फिजिओथेरपीचा. फिजिओथेरपीचा डिप्लोमा आपण करू शकता किंवा दुसरा आहे हॉस्पिटल मॅनेजमेंट. तुम्हाला माहित आहे की लहान लहान शहरांमध्ये आता मोठी भव्य दिव्य असे रुग्णालय उभारले जात आहेत आणि त्याचं मॅनेजमेंट करण्यासाठीचं मनुष्यबळ लागत असतं. मग हॉस्पिटल मॅनेजमेंटचा हा कोर्स केल्याच्या नंतर आपल्याला त्या हॉस्पिटलमध्ये मॅनेजर म्हणून किंवा मॅनेजमेंट करण्यासाठी आपल्याला संधी मिळू शकते, म्हणून हॉस्पिटल मॅनेजमेंट हा कोर्स करू शकता तुम्ही. त्यानंतर आहे ECG technicians. हृदयाशी संबंधित आजाराचं निदान करण्यासाठी ECG machine हाताळल्या जातात आणि त्या मशीन हाताळण्यासाठी आपल्याला टेक्निशियनची आवश्यकता असते. तर ECG technicians हा कोर्स करून तुम्ही वेगवेगळे हृदयरोगाशी संबंधित जे रुग्णालय असतात त्या रुग्णालयामध्ये काम करू शकतात. त्यानंतर आहे diploma in trauma care and casualty technology. तर तुम्हाला माहित आहे की आधुनिक काळ आहे आणि आधुनिक काळामध्ये तेवढेच अपघात वगैरे होत असतात आणि त्यासाठी मग रुग्णांना कॅज्युअलिटीमध्ये दाखल करावं लागतं. तर त्याच्यामध्ये ट्रॉमा केअर असेल किंवा कॅज्युअलिटी असेल तर याच्याशी संबंधित जो कोर्स आहे तर तो आपण डिप्लोमा कोर्स करू शकता. त्यानंतर आहे डिप्लोमा इन ऑप्टोमॅट्री. आपण जेव्हा एखाद्या नेत्रतज्ञाकडे जातो तर नेत्रतज्ञ तपासण्याच्या अगोदर काही माणसं आपल्या डोळ्याची तपासणी करतात, आपली नजर वगैरे पाहतात. तर मग ती पाहण्यासाठी हा डिप्लोमा आवश्यक असतो की जो नजरेशी संबंधित आजार किंवा डोळ्याशी संबंधित आजार आहे तर त्या आजारांचं निदान करण्यापूर्वी डॉक्टरांना मदत करण्यासाठी ही मनुष्यबळ लागत असतं, म्हणून डिप्लोमा इन ऑप्टोमॅट्री हा तुम्हाला करता येतो 12वी नंतर. त्यानंतर आहे डिप्लोमा इन डेंटल हायजीन. दंतरोग किंवा दंत आरोग्याशी संबंधित हा कोर्स आहे तर तो तुम्हाला करता येऊ शकतो, 12वी नंतरचा हा कोर्स आहे. त्यानंतर स्पीच थेरपी अँड ऑडिओलॉजी. तर बोलण्याशी रिलेटेड जे काही आजार असतात, तोतरेपणा आहे, बोबडेपणा आहे, तर त्यावर जे तज्ज्ञ आहेत, डॉक्टर आहेत, तर त्यांच्याकडे आपल्याला हा कोर्स केल्यानंतर काम मिळू शकतं. त्यानंतर आहे तुम्हाला तर माहित आहे की ग्रामीण भागापर्यंत सर्वदूर ठिकाणापर्यंत पोहोचलेला एक कोर्स आहे तो म्हणजे GNM आणि ANM. तर GNM म्हणजे जनरल नर्सिंग मिडवायफरी आणि ऑक्झिलरी नर्सिंग मिडवायफरी असे आपल्याला GNM आणि ANMचं आपल्याला विस्तृत रूप सांगता येईल. तर आपण पाहतो की खाजगी तसंच शासकीय दवाखान्यांमध्ये नर्सिंगची किंवा नर्सची फार मागणी वाढलेली आहे आणि मग हा कोर्स जर केला असेल आपण तर आपल्याला या ठिकाणी BSc nursing पुढे करता येतं, पण त्यापूर्वीचे हे 12वी नंतरचे कोर्सेस करून आपण एखाद्या खाजगी किंवा शासकीय रुग्णालयामध्ये नोकरी करू शकतो की जे आज काळाची गरज बनली आहे. तर तो GNM आणि ANM हा सर्व सामान्य खेड्यापर्यंत पोहोचलेला कोर्स आहे आणि तो आज आपण पाहतो की प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणावर GNM आणि ANM चे कॉलेजेस आहेत. त्यानंतर आहे फॉरेन्सिक सायन्स मधला डिप्लोमा. तुम्हाला माहिती आहे की गुन्हेगारी वाढली आहे आणि गुन्हेगारांचं निदान ज्याला आपण न्यायवैद्यक म्हणतो तर त्यामध्ये डिप्लोमा केल्यानंतर आपल्याला रोजगाराच्या संधी आहेत. त्यानंतर आहे आपत्कालीन वैद्यकीय सेवा, ह्याच्यासाठीचे सुद्धा कोर्सेस आहेत की जे जेव्हा भूकंप, आग, महापूर या अशा नैसर्गिक किंवा मानवनिर्मित आपत्तीमध्ये जे काही रुग्ण तयार होतात तर त्या रुग्णांना हाताळण्यासाठी आपल्याला या आपत्कालीन वैद्यकीय सेवेचा कोर्स केल्यानंतर रोजगाराची संधी मिळू शकते. त्यानंतर आहे medical transcription and health care. तुम्हाला तर माहित आहे की दररोज आता रुग्णालयांची संख्या वाढत आहे आणि त्याचा जो डाटा आहे तर तो कलेक्ट करणे किंवा हेल्थकेअरशी रिलेटेड जो डाटा आहे तर तो ट्रान्स्क्रिप्शन कलेक्शन करणे आणि फाईल वगैरे मॅनेज करणे ह्या सगळ्या गोष्टीसाठी हा डॉक्युमेंटेशनचा, हेल्थकेअर डॉक्युमेंटेशनचा डिप्लोमा आहे तर तो करू शकता. त्यानंतर ह्यानंतर आपल्याला आणखीही काही कोर्सेस आहेत की जे 12वी नंतर करता येऊ शकतात. तर आता आपण एवढे महत्वाचे महत्वाचे कोर्सेस पाहिले आहेत. त्यानंतर आता आपण पाहूया की 12वी नंतर नीट परीक्षेनंतर आपल्याला कोणकोणते कोर्सेस करता येतात. हे सगळे नीटच्या पूर्वी किंवा केवळ 10वी आणि 12वी वरचे कोर्सेस होते की जे आपल्याला मेडिकल फील्डमध्ये जाण्यासाठी मदत करू शकतात आणि हे कोर्स केल्यानंतर आपल्याला रोजगार. 12वी नंतर नीट परीक्षा आणि नीटच्या गुणवत्तेच्या आधारे आपल्याला वेगवेगळ्या कोर्सेसना प्रवेश मिळू शकतो. तर ते कोर्सेस कोणते आहेत हे आता आपण जाणून घेऊया. तर त्यातला पहिला कोर्स आहे MBBS. MBBS degree ह्यासाठी तुम्हाला नीटच्या परीक्षेची गुणवत्ता आणि त्या गुणवत्तेच्या आधारावर आपल्याला या MBBS कोर्सला प्रवेश मिळवता येतो. त्यामध्ये शासकीय आणि निमशासकीय वगैरे महाविद्यालय या कोर्ससाठी अवेलेबल आहेत आणि त्या नीटच्या स्कोअरवर दरवर्षी याचं जे स्कोरिंग आहे तर ते वेगवेगळं असतं आणि त्याच्यानुसार आपल्याला या MBBS साठी प्रवेश मिळत असतात. त्यानंतर आहे BDS, bachelor डेंटलमधला डेंटल सर्जरीचा बॅचलर हा कोर्स आहे की हा सुद्धा नीटच्या गुणांवर आधारित असतो आणि त्यावरून आपल्याला या BDS कॉलेजला प्रवेश मिळत असतो. नंतर आहे BHMS, bachelor in homeopathy and हा जो कोर्स आहे तर तो होमिओपॅथीचा कोर्स आपल्याला 12वीच्या नीटच्या गुणांवर आधारित आपल्याला त्या ठिकाणी प्रवेश घेता येतो. BMS आहे, BUMS आहे, BMS bachelor of Ayurvedic आणि मास्टर ऑफ सर्जरी हा कोर्स आहे किंवा आणखी एक कोर्स आहे BUMS, bachelor of Unani medicine, म्हणजे जी युनानी पद्धती आहे तर त्या युनानी पद्धतीचा हा कोर्स आहे. त्यानंतर BSMS आहे. आणि ह्या कोर्सेस नंतर तुम्हाला वाटत असेल की आपण मानवाच्या पेक्षा प्राण्यांवर उपचार करावेत किंवा प्राण्यांच्या रोगांवर आपण निदान करावं किंवा त्यांना उपचार करावे, तर त्याच्यासाठी BVSC and AH हा कोर्स असतो. BVSC म्हणजे bachelor of veterinary science and animal husbandry हा कोर्स आहे की जो तुम्हाला तुमच्या नीटच्या गुणांवर तुम्हाला या ठिकाणी या महाविद्यालयामध्ये प्रवेश मिळत असतो. तर हे झाले मेडिकल फील्डचे रिलेटेड. त्यानंतर औषध निर्माणामध्ये सुद्धा तुम्हाला संधी आहेत की जसं की बी फार्म आहे, बॅचलर इन फार्मसी, किंवा बायोटेक आहे, किंवा जे पारंपरिक कोर्सेस आहेत BSc, MSc हेही तुम्हाला करता येतात, किंवा फिजिओथेरपीचे कोर्सेस आहेत. आणि ह्या व्यतिरिक्त नर्सिंगचे पुढचं जे जे ANM आणि GNM आहे त्याच्या पुढचा कोर्स म्हणजे डिग्री कोर्स आहे तो आहे BSc nursing. तर BSc नर्सिंगही तुम्हाला करता येऊ शकतं की जे नीटच्या गुणांवर तुम्हाला त्याचा प्रवेश मिळत असतो. तर हे वेगवेगळे कोर्सेस आहेत की जे 12वीच्या नीटच्या गुणांवर तुम्हाला या कोर्सेसला प्रवेश घेता येतो आणि तुम्ही मेडिकल फील्डमध्ये तुमचा प्रवेश करू शकता. तर मित्रांनो, एक लक्षात असू द्या की आपला जो समज आहे की BAMS, MBBS, BHMS एवढेच कोर्सेस आहेत, तर ह्याच्याही व्यतिरिक्त हे कोर्सेस आहेत की ज्या कोर्सेसला चांगली मागणी आहे आणि बरेच विद्यार्थी, बरेच युवक या कोर्स केल्याच्या नंतर त्यांना रोजगाराच्या संधी मिळालेल्या आहेत, मग शासकीय असो किंवा खाजगी क्षेत्रात असो, आणि त्यातून ते चांगलं उत्पन्न मिळवत आहेत. तर म्हणून मित्रांनो, तुम्ही MBBS किंवा BAMS, BHMS वगैरे ह्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला नीटमध्ये गुण कमी पडले तर तुम्ही बाकीच्याही कोर्सेसचा विचार करू शकता की ज्यातून तुम्हाला रोजगार मिळू शकतो. आणि एक करता आपण जेव्हा हे कोर्सेस करता तर ह्याच्यानंतरही आपल्याला काही PG courses आहेत तर तेही आपल्याला करतात, जसं म्हणजे MD आहे, MS आहे, MDS आहे, MSc nursing आहे किंवा संशोधन करायचं असेल तर PhD आहे. तर ह्या सगळ्या कोर्सेसला सुद्धा डिग्रीच्या नंतर आपल्याला प्रवेश घेता येऊ शकतो. आणि यानंतर आता कोर्सेसला आपण प्रवेश घेतला तर प्रवेश घेताना आपण काय गोष्टी लक्षात घ्यायला हव्यात, तर त्यामध्ये आपल्याला आवडीचं क्षेत्र आपण निवडायला हवं. तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये आवड आहे, कारण ज्या क्षेत्रात आवड असते त्या क्षेत्रात जर आपण निवड केली तर त्यातलं आपल्याला सर्वोत्तम असं काही देता येतं किंवा सर्वोत्तम गोष्टी आपण त्या क्षेत्रातल्या चांगल्या प्रकारे करू शकतो. किंवा पात्रतेचे निकष आणि प्रवेश परीक्षा वगैरे ज्या असतात या सगळ्या कोर्सेसला, तर त्याच्याबद्दलची अगोदर माहिती तुम्ही जाणून घ्या की मागील वर्षात किती स्कोअर पाहिजे होता की त्या प्रवेशला घ्यायला त्या कोर्सला आपल्याला लागल्या नीटचा स्कोअर म्हणा किंवा संबंधित त्या फील्डच्या ज्या काही परीक्षा असतात तर त्या परीक्षेमध्ये काय स्कोअर होता हे माहिती करून घ्या. त्यानंतर तुम्ही अभ्यासक्रमाची निवड करताना मान्यताप्राप्त वैद्यकीय अभ्यासक्रमालाच प्रवेश घ्या, कारण असे हजारो लाखो कोर्सेस आहेत, पण शासनाने ज्या कोर्सेसला मान्यता दिलेली असेल अशाच कोर्सची आपण निवड करायला हवी. स्ट्रॉंग नसेल किंवा कमकुवत असेल तर तुम्हाला शासनाकडून वेगवेगळ्या शिष्यवृत्ती दिल्या जातात किंवा शासनाकडून आर्थिक मदतही दिली जाते. आता तर आपण पाहतो की मुलींना पदव्युत्तर किंवा पदवीच्या नंतरचं सगळं शिक्षण राज्य सरकारने मोफत केलेलं आहे, तेही ज्या काही व्यावसायिक कोर्सेस असतात त्या कोर्सेसचं. त्यामुळे मग तुम्ही जेव्हा एखाद्या कोर्सला प्रवेश घेता तेव्हा सरकारी शिष्यवृत्ती किंवा आर्थिक मदतीसाठी तुम्ही शासनाकडे अर्ज करू शकता. किंवा तुम्हाला जर लगेच शिक्षण झाल्याच्या नंतर रोजगार हवा असेल तर तुम्ही शासकीय नोकऱ्या किंवा खाजगी प्रॅक्टिस करू शकता, किंवा संशोधन करायचं असेल तर संशोधनामध्ये सुद्धा तुम्हाला संधी उपलब्ध आहेत. आणि आपण जेव्हा एखाद्या कोर्सला निवड करता तेव्हा त्या कोर्समध्ये इंटर्नशिप असते आणि तिथून तुम्हाला प्रत्यक्ष एखाद्या रुग्णाला हाताळण्यासाठीची किंवा रुग्णांना कसं ट्रीट करायचं ह्या सगळं प्रॅक्टिस तुम्हाला त्यातून मिळू शकते. म्हणून मित्रांनो, तुम्हाला ज्या क्षेत्राची आवड असेल, समाजसेवा करायची इच्छा असेल आणि शासकीय क्षेत्रात जर जायची इच्छा असेल तर मी सांगितलेल्या ह्या कोर्सपैकी कोणत्याही कोर्सचा तुम्ही विचार करू शकता आणि तुमच्या आवडीचं क्षेत्र निवडून तुम्हाला मेडिकल फील्डमध्ये रोजगार मिळवता येऊ शकतो. याही व्यतिरिक्त हजारो कोर्सेस आहेत, भरपूर कोर्सेस आहेत. हे आपण काही मोजकेच घेतले की जे आपल्याला वेळेच्या अभावी या कोर्सेसची आपल्याला माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवता आली. पुन्हा आपण भेटणारच आहोत एका नवीन विषयासह. तोपर्यंत keep learning, keep growing and thank you for watching.